सो हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे एन आर गेमिंग. तर चला भावांनो, मी घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी स्पेशली आपली महाराष्ट्राची लाडकी लालपरी. तर बघून घ्या भावांनो, कशी वाटली तुम्हाला आपली ही लालपरी. एकदम खतरनाक कडक लुक आहे भावांनो. पॅसेंजर आतमध्ये बसायला चालू झालेला आहे, पॅसेंजर आतमध्ये बसलेले आहेत. तर तुम्हाला आतमधला बॅकग्राऊंड दाखवतो. हे बघा भावांनो, मामा कसे बसले एकदम पकडून जाम. माग सगळे व्यवस्थित बसलेले आहेत. तर भावांनो, वेळ न घालवता आपल्याला जायचं आहे. ते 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 तर भावांनो, कशी वाटली तुम्हाला आपली लालपरी मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर चला भावांनो, आपल्याला लांब जायचं आहे पॅसेंजरला घेऊन. जरा घालू डायरेक्ट डिवायडरवरूनच खाली. या जात नाही भावांनो डिवायडरवरून, प्रयत्न केला आपण. जाते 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 लाल परी का जात नाही? नावात दम आहे भावानो, नावात पावर आहे. लाल परी म्हणजे लालच परी. तर भावानो, कसा वाटला आपल्या लाल परीचा कडक आणि सगळ्यात खतरनाक लुक? नाद केला आपण, वाया नाही गेला. पळायला बी एकदम सन पळती उगा बघा, सणाना पिरी पळती उगा. नाद केला पण वाया नाही गेला. एकच एंट्री पण ब्रँड एंट्री. ए धडकली धडकली धडकली. हा, कुणालाच ऐकत नाही आपली लाल परी, लय खतरनाक. बघा हो का, कसली डेंजर आहे आपली लालपरी भावांनो. डोंगरावर बघू जाऊन जरा काय हाल आहे. तर भावांनो, डोंगरावर चढता चढता जिरायला लागला आपल्या लालपरीचा. तर बघू भावांनो, वरपर्यंत आणलेले आहे. रा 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 काय भावानो, सगळा जिरला. तर चला आता रिबट टाकून आपल्याला सरळ जायचं एकदम. हे समोरचा चढ दिसतोय, जरा तिकडं स्टंट मारून येऊ भावानो. डायरेक्ट सरळ जायचंय भावानो आपल्याला हायस्ट. बघू एकदम गाडी कुठं आपली जाते ती, पिक्चर टाईपच.
लय उबड खाबड रोड दिसतोय भावानो हा. बघू आपली लालपरी काय चढ चढते का नाही ती. तर भावानो सगळ्यात मोठा चढ आहे. तर वर जा जायचं बघू आपण, थोडीफार चाललेली आहे. तर वरी जात नाही भावानो, का तर त्याचा टार्गेट लॉक तिथपर्यंतच आहे, म्हणून आपली लालपरी वर जात नाहीये. तर चला दुसरीकडे जाऊया. फुल्ली फनाट आणि सनाट पळवत जायचंय भावानो आपल्याला. घ्या ए ए मागे चल चल चल. तर भावानो आपली लालपरी अडकलेली आहे. तर तर आता तिला काढायची बघू कोशिश करू. निघलेली आहे आपली लालपरी भावानो, स्टेटच अडकलेली होती. तर चला भावानो पुढे जाऊया. त्या टँकरला धडकू जरा. दहा नाद केला पण वाया नाही गेला. ही नॅशनल हायवे आहे भावानो, बघा सगळ्यात मोठा आहे हायवे नॅशनल, एकदम कडक डेंजर, सगळ्यापेक्षा हटके. येऊ कसा वाटला भावानो तुम्हाला हा स्टंट धडकीचा? एकदम भारीमध्ये आहे. या ब्लॅकला तर अशी आडवी घालतो ना भावानो, असा या बघा ए ए पिवळे तर नाद केला पण वाया नाही गेला. तर भावानो कशी वाटली आपल्या लालपरीची झलक? तर भावानो व्हिडिओ कसा झाला ते पण मला सांगा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा भावानो. काय चूक झाली असेल तर म्हणजे ती मला दुरु दुरुस्त करता येईल. तर भावानो व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा भावानो. परत एकदा नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासोबत येणार आहे. बाय.